पारंपरिक पोतराज कला सध्या अखेरच्या घटका मोजतीये. SBN मराठीचे प्रतिनिधी शिवाजी कुंभार यांचा हा स्पेशल रिपोर्ट बघूयात. पारंपरिक पोतराज लोककला गणेश उत्सव, दुर्गा उत्सवामध्ये मोठ्या प्रमाणात सुरू होती, परंतु आत्ताच्या नाटक, cinema, orchestra, TV channel, मालिकांच्या जमान्यामध्ये पोतराज लोककलेला सध्या उपासमारीची वेळ आली आहे. ग्रामीण भागात ही कला सार्वजनिक कार्यक्रमांमध्ये आवर्जून प्रथम क्रमांकांवरती होती. या कलेला आत्तापर्यंत महिला वर्ग आवर्जून दाद देत आहे. या कलेमध्ये पारंपरिक वाद्यांच्या तालावरती गीतं, महिला वर्गांसाठी सांगण्यात येणाऱ्या कथा यामुळे महिलांमध्ये परिवर्तन दिसून येत होतं. परंतु सध्याच्या सिनेमा, मालिका, तमाशा या कार्यक्रमांमुळं पारंपरिक पोतराज लोककलेला उपासमारीची वेळ आल्याचं दिसून येत आहे. यावेळी पाटण तालुक्यातील काळगाव आचरेवाडी येथील पोतराज आनंदा दिनकर भिंगारदेवे म्हणाले की मी गेल्या 25 वर्षांपासून माझ्या कारकिर्दीत पारंपरिक पोतराज लोककला सादर करतोय, पण हीच कला माझ्या घराचे 150 वर्षांपासून सुरू असल्याचंही त्यांनी सांगितलं.
मिलाताई लिंबाच्या खोडाला हे वार करी लोकायला मारती दगड, रूप येडीच नेस फाटक लुगड. मी ही परंपरा फार दिवसापासून म्हणजे जवळजवळ 25 वर्षापासून माझ्या कारकिर्दीमध्ये मी संपन्न करीत आहे किंवा सादर करत आहे. पण हीच कला माझ्या जवळजवळ 150 वर्षापासून आमच्या घरामध्ये परंपरा आहे. ही आता पोतराजांची परंपरा कशामुळे लोप पावलेली आहे, लोप पावत चाललेली आहे. याचं कारण म्हणजे TV, orchestra, तमाशा, पिक्चर्स, मालिका असे TV माध्यम किंवा अशा कला निघाल्यामुळं ह्या देवाधर्माच्या लोककलेकडे कोण माणूस जास्त वळत नाही. ही लोप पावत चाललेली आहे. ही लोप पावू नये ह्याच्यासाठी शासनानं सुद्धा काहीतरी दुर्लक्ष केलेलं आहे. हे दुर्लक्ष केंद्रित करून त्या माणसांच्या आहे ते दुर्लक्ष न करता त्यांच्यावर काय केलं पाहिजे, लक्ष चांगल्या प्रकारे केंद्रित करून त्यांची उपासमार जे होत आहे ते उपासमार बंद करून त्यांच्यावर काहीतरी म्हणजे काहीतरी मानधन रूपातून त्यांना मानधन मिळावं.